मालेगाव तालुक्यातील वडगाव येथे शेतात बांधलेल्या गोवंश जातीच्या वासराचा बिबट्याने पडला फडशा. महादू बाबा पंडित खैरनार यांच्या शेतात रात्रीच्या सुमारास बिबट्याने शेतात बांधलेल्या 4 वर्षाच्या गोवंश जातीच्या वासरावर हल्ला करून त्यांचा फडशा पाडला. हा सर्व प्रकार खैरनार हे पहाटे शेतात गेल्यावर समजला. त्यांनी याबाबत तात्काळ वनविभागाला माहिती दिली. या घटनेची माहिती समजताच वनविभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. पंचनाम्यादरम्यान बिबट्याच्या पायाचे ठसे घटनास्थळी व परिसरात आढळून आल्याने यावरून हे स्पष्ट झाले की हा हल्ला बिबट्यानेच केला आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे वडगाव परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे.